सेनापती तात्या टोपे शिक्षण प्रसारक मंडळ येवला, एन्झोकेम हायस्कूल व श्रीमान गंगाराम छबिलदास शेठ उच्च माध्यमिक विद्यालय, येवला, जिल्हा नाशिक वार्षिक स्नेह संमेलन संगीत रजनी 2024-25 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांच्या हस्ते नटराज पूजन करण्यात आलंय. तसेच दीप प्रज्वलन करण्यात आलं. याप्रसंगी संस्था अध्यक्ष पंकज पारख, उपाध्यक्ष डॉक्टर मनीष गुजराथी, सरचिटणीस सुशील गुजराथी, कोषाध्यक्ष अशोक शहा, प्रशासन अधिकारी दत्ता महाले, संचालक मंडळ रघुनाथ खैरनार, सचिन कळमकर, डॉक्टर राजेश पटेल, प्रफुल्ल चंद्र गुजराती, रामेश्वर कलंत्री, सुभाष छाजड, अनिरुद्ध पटेल, रोशन भंडारी, अलकेश कासलीवाल, सर्व सन्माननीय सदस्य, सेनापती तात्या टोपे शिक्षण प्रसारक मंडळ येवला, प्राचार्य दत्तकुमार उटावळे, उपप्राचार्य सुरेश चौधरी, पर्यवेक्षक अनिल शेलार, उच्च माध्यमिक प्रमुख कैलास पाटील, उत्सव प्रमुख सुहासिनी शिंदे, तसेच या प्रसंगी पत्रकार यांचे देखील सत्कार करण्यात आला. सर्व सन्माननीय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद तसेच पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
शिक्षण प्रसारक मंडळाने हा विडा उचललेला आहे की कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही गंभीर वातावरणामध्ये किंवा कितीही त्रास झाला तरीही येवल्याची सांस्कृतिक परंपरा जोपासायची आहे. या संदर्भानं या कार्यक्रमाचं आयोजन इथं केलेलं आहे. कुटुंब गर्दी आहे, आपल्याला विनंती आहे, कृपया शांत बसावं. आदरणीय आमचे परमस्नेही पोलीस निरीक्षक गिरीशजी महाजन साहेब, आपण या प्रांगणामध्ये आलात. या सेनापतीच्या प्रांगणामध्ये टाळे, मी मनपूर्वक आपलं स्वागत करतो.